नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज तुरीच्या खळ्यावर आलेलो आहे आणि या तुरीच्या खळ्याचं काढल्याच्या नंतर आपण हे तुरीचं खळं मोंढा मार्केटमध्ये नेणार आहे. आणि हे आपले बाळूभाऊ आहे, हे जे घरचे मालक आहे, हे स्वतः कसे काम करत आहे, शेतकऱ्यांच्या पोरांना कसं काम करावं लागत आहे हे बघा मित्रांनो. अशा पद्धतीने <clears throat> इकडं भूस काढ, भूस पण जनावरासाठी, इकडं पा पाठीमागं जनावर आहे, हे जे पाहुणे आहे, अशा पद्धतीने काम चालू आहे मित्रांनो.
हो, आमच्याकडे नाही गोण्या, आमच्या एका ढोसात पन्नास गोणी रे कमी होईल.
सांगा.
किती गोणी येत असं भाई सालाच आपल्याला, म्हणजे सालात नाही एक सीझनला
काय याच्यात?
म्हणजे असं
बाया किती माल झाला, किती कट्टे आले,
बारा तेरा
हे तेरा कट्टी.
किती गो याच्यात झाले, किती एकरमध्ये,
अर्धा सांग
दीड एकर मध्ये.
किती जडीत आली एकरी?
एकरी आता हे ते तेरा कट्टे आता हे मार्केटला गेल्यावर कळेल ना आता किती भरते किती नाही.
नॅचरल व्हिडिओ आज एकदम.
अरे ते विचारू आले मला, विचारू द्या ना. राहते त्याच्यात.
कमी छटाका
शिवा पोरा पटापटा जायचं आपल्याला मार मार्केटला, बीट उकली नाही पाहिजे आपली, बीटच्या टायमावर गेलो पाहिजे आपण तिथं. बाळू शिवणार आहे सणासण शिवर दर्शक, शेतकऱ्याचं काम असंच राहतच. हे शिल्लक शिल्लक कम भरले पाहिजे तुम्ही.
ते काढणं लागू राहिलं त्याच्यात, ते नाही भरलं
आता याचं दोन महिने भरून शिल्लक शिल्लक मध्येच.
बारा चौदा हो राहिले मग.
चौदा मग चांगलं आहे ना, जशी चांगलं आलं म्हणते ना.